नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 9 डिसेंबर 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील बहुतांश बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये थोडीफार उसळी काल बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव होते याची सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोतच. त्याचबरोबर रेन टच कापूस बाजारभाव आणि सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापूस बाजारभावामध्ये काल बरीचशी तफावत बघायला मिळालेली असून जवळपास 500 ते 550 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक काल या दोन कापूस बाजारभावामध्ये बघायला मिळालेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव चालू आहे याची सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो अमरावती 130 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर निघाले या ठिकाणी 7200 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 7250, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव निघालेले आहे 7440 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लोकल कापसाची 3300 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 7260 रुपये, सर्वसाधारण दर होते 7300, तर जास्तीत जास्त दर 7350. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो घाटंजी, कापूस आहे LRA मध्यम स्टेपल, 1900 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7450, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी 7500 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा आहे नागपूर, आवक या ठिकाणी 147 क्विंटल लोकल कापसाची, कमीत कमी दर 6850 रुपये, सर्वसाधारण दर 7150, तर जास्तीत जास्त दर 7300 रुपये. या ठिकाणच्या बाजारभावामध्ये मित्रांनो काल थोडी फार दबाव बघायला मिळाले असून कापूस बाजारभाव कमीत कमी 6850 रुपयापर्यंत या ठिकाणी मिळालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो पुलगाव, जिल्हा वर्धा, कापूस मध्यम स्टेपल, 1830 क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघाले आहे 7805 रुपये, सर्वसाधारण दर होते 7400 रुपये, तर जास्तीत जास्त सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाला या ठिकाणी 7705 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू, कापूस लॉंग स्टेपल, आवक आलेली होती 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये, सर्वसाधारण दर गेलेले आहे 7750, तर जास्तीत जास्त बाजारभावामध्ये या ठिकाणी उसळी बघायला मिळाली असून जास्तीत जास्त दर 7120 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सिंधी सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या लॉंग स्टेपल कापूस भाव गेलेले आहेत. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो कळमेश्वर, जिल्हा नागपूर, कापूस हायब्रिड 1053 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6800 रुपये, सर्वसाधारण दर 7200, तर जास्तीत जास्त दर 7800 रुपये. त्यानंतर वरोरा माटेली कापूस लोकल 140 क्विंटलची या ठिकाणी आवक होती, कमीत कमी दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7350, तर जास्तीत जास्त दर 7400 रुपये. या ठिकाणची बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळाली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोडा खंबाडा, आवक आलेली होती या ठिकाणी 141 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7250, तर जास्तीत जास्त दर 7,450. त्यानंतर भिवापूर कापूस लॉंग स्टेपल 1000 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7,150 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,225, तर जास्तीत जास्त दर 7,300 रुपये. या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये थोडीफार तफावत बघायला मिळाली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो पारशिवनी कापूस H4 long staple आवक आलेली होती 736 क्विंटलची, कमीत कमी दर निघाले आहे 6,975 रुपये, सर्वसाधारण दर 7,050, तर जास्तीत जास्त दर 7,230 रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा मित्रांनो जालना कापूस हायब्रिड 850 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7,690 रुपये, सर्वसाधारण दर 7,890, तर जास्तीत जास्त दर 8,010 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल 2630 क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे 7,600 रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे 7,800, तर जास्तीत जास्त दर 8,040 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यावल कापूस मध्यम स्टेपल 61 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6,420 रुपये, सर्वसाधारण दर होते 6,630, तर जास्तीत जास्त दर 7,000 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे पाथर्डी कापूस नंबर 1 आवक 234 क्विंटलची, कमीत कमी दर 6,450 रुपये, सर्वसाधारण दर होते 6,800, तर जास्तीत जास्त दर 6,940 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट जिल्हा वर्धा कापूस मध्यम स्टेपल 5,000 क्विंटलची जबरदस्त मोठी आवक या ठिकाणी होती मित्रांनो आणि बाजारभावामध्ये देखील थोडीफार वाढ बघायला मिळाली असून लॉंग स्टेपल सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणी गेलेले आहे 7,885 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर होते 7,200, तर कमीत कमी दर 7,000 रुपये. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर आवक आलेली होती 515 क्विंटलची, कमीत कमी दर 7,100 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,250, तर जास्तीत जास्त दर 7,385 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी काल स्थिरता बघायला मिळाली असून काही बाजारभावामध्ये लॉंग स्टेपल आणि लांब धाग्याच्या कापसाला थोडीफार तफावत, तर काही ठिकाणी बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ देखील बघायला मिळाली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.